बँकेमधून बदली, त्याविषयी कर्मचारी काय म्हणतायत? खरवंडी कासार येथील सेन्ट्रल बँकेच्या ऍग्री अधिकारी श्रीमती भिसे यांची बदली, त्या काय म्हणाल्या? मी ज्यावेळी पाथर्डी तालुक्यातील दुर्गम समजल्या जाणाऱ्या खरवंडी कासार येथील सेंट्रल बँक ऑफ इंडिया या ठिकाणी अधिकारी येण्यास त्यांची ना असते, मात्र वरिष्ठ पातळीवरून आदेश आला खरवंडी कासार या शाखेत बदली, तर अनेक जण सांगायचे की खरवंडी बँकेत खूप त्रास असतो. मात्र मी आज ठामपणे सांगू शकते की गेली दोन वर्ष झाले माझी पोस्टिंग खरवंडी कासार येथे ॲग्रिकल्चर अधिकारी म्हणून झाली होती. मात्र येथे काम भरपूर असायचे, मात्र परिसरातील ग्राहक वर्ग मोठ्या प्रमाणात असल्याने तसेच बचत गट व लाडक्या बहिणीसारख्या योजना आणि गर्दी, मात्र बँकेचा सर्व स्टाफ अत्यंत चांगला असल्याने आज निरोप दुःख होत आहे की यावेळी खरवंडी कासार येथील प्रतिष्ठित कापड व्यावसायिक चंद्रकांत सेठ कटारिया, प्रकाश सेठ कटारिया, सुवर्णकार मुकुंद शेठ चिंतामणी, राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा तालुकाध्यक्ष महारुद्रजी कीर्तने, किरण शेठ अंदुरे, सेंट्रल बँकेचे मॅनेजर गर्जे साहेब, तसेच कॅशियर लोखंडे साहेब, clerk Nitin sir, Ashish Subramanyam sir, Mahesh Virbhadra Jangam, Shaila Jangam, Bhagwan Sheth Garkal, Pandurang Golhar, Sachin Dhole, Deepak Darade, Chaitanya Shivgaje, Krishna Gaikwad आदींनी श्रीमती भिशेताई यांना निरोप समारंभाचे औचित्य साधत शाल व श्रीफळ देऊन त्यांचा कार्याचा गौरव करून त्यांना पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे नियोजन नितीन सर व चैतन्य शिवगजे यांनी केले, तर सूत्रसंचालन कॅशियर लोखंडे सर यांनी केले, तर आभार श्री गर्जे सर यांनी मानले. आपण पाहत आहात बीजे स्टार. बीजे स्टार न्यूजसाठी महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी विजय शिवगजे.